तर स्वागत आहे मित्रांनो आपलं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बलात्कार वाढायचे मुख्य कारण काय? Social media. पहिली गोष्ट म्हणजे आपल्या मुलीला वाटल असे ड्रेस घालू नका. तर हा बघा ड्रेस ह्या पोरीने कसा घातला. असा ड्रेस जर घातला तर बलात्कार वाढन का राहीन हे तुम्ही सांगा. अरे नुसतं इंस्टाग्रामवरती नुसतं गेलं ना तर पोरी यार कसे व्हिडिओ काढतात राव, सगळे फालताड. हां, आता कशाला बलात्कार नाही वाढणार? हां, हे व्हिडिओ एकदा बघून घ्या. अरे तू काय नाचतीस, काय काय करतीस तू? हां, तुझ्या आईवडिलाचे हेच काय गं भावाने संस्कार तुला? हां, आता काय बोलावं राव, आम्हाला बी बहिणी आहेत, पण हे असे विचार नाहीत पाहिजे. सगळ्यात जास्त चुकी जर म्हणलं तर त्या पोरीची नाही, हां, त्या पोरीच्या आईवडिलाची चुकी आहे सगळ्यात जास्त. कारण तिला मोबाईल घेऊन देणे, तिला वाटल तसले कपडे घालून देणे. अरे काय चाललं आहे, तिला मोबाईल घेऊन देणे, तिला स्कूटी घेऊन देणे. पोरगी कुठं आहे, काय आहे, कोणकडे फिरती, काय येते, कोणकडे येते, किती वाजता येते, हे हे वडिलाला काहीच माहीत नसतं. आता समजा जर हे तुमच्या समोरून आता ही मुलगी चालली तर तुमच्या जीवाला कसं वाटत सांगा ना. अरे काय कपडे घालतीस तू फालतू. आणि ह्या मुलींमुळेच खरं तर बारा तेरा अशा वयाच्या छोट्या छोट्या मुलांवरती, ह्यांच्या डोक्यावरती ह्या मुलींमुळे परिणाम व्हायला लागलेत. आता हिनी व्हिडिओ असे काढलेत तर आता त्या पोरांनी कसे काढायचे? हेच चालू आहे. सोशल मीडियावरती गेलं की हे व्हिडिओ, ते व्हिडिओ, हे असे व्हिडिओ. अरे काय व्हिडिओ काढतात राव तुम्ही, हे काय हे? ह्या गोष्टींमुळेच आपल्या भारत देशामध्ये बलात्कार वाढायला लागलेत. हे थांबलं पाहिजे. कुणी? त्या मुलीच्या आईवडिलाने. त्या मुलीच्या आईवडिलाने असले ड्रेस त्या मुलीला घालून नाही देणे, त्या मुलीला मोबाईल नाही देणे.